हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही चाललो होतो तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला. आणि तिकडे जाताना आम्हाला अजिबात पाऊस लागला नव्हता. हा प्रवास आमचा 1.25 ते 1.5 तासाचा होता. आणि हा बघा तिकडचा परिसर आहे, खूप छान असा परिसर आहे. अगदी असं मंदिराच्या बाहेर इतकं छान वातावरण आहे की तिकडे सगळे दुकानं आहेत जिथे आपल्याला सगळे देवांचं सामान मिळतं, हळदी कुंकू वगैरे, ओटीचं सामान. असे जे स्टॉपला आपण उतरलो त्या स्टॉपपासून मंदिरापर्यंत हे सगळं तिकडे हेच प्रकारची दुकानं आहेत तिथे. Advikaने तर सांगितलंच होतं की मला चप्पल नको. ज्या ज्या ठिकाणी आम्ही चाललो होतो तिथे तिला चप्पलच नको होती. तिचं चाललं होतं मला चप्पल घालायचीच नाही आहे, तुम्ही पकडा. आणि ही प्रत्येक ठिकाणी बिना चप्पलचीच चालली होती. काय माहीत तिचं काय म्हणजे हे होतं, बाकीच्या ठिकाणी तर तिला चप्पल घालूनच जायचं असतं. त्यानंतर आम्ही आलो होतो इकडे आणि हे आहे तुळजाभवानी मंदिरात जाण्याचं प्रवेशद्वार आहे. पण प्रचंड प्रमाणात तिथे गर्दी होती. आम्ही सुद्धा ओटीचं सामान घेतलं, ओटी घेतली आणि त्यानंतर आम्ही पण मंदिरात निघालो. आणि ही गर्दी बघून असं वाटलं की आता आज आम्हाला दर्शन मिळेल की नाही काय माहिती, कारण आज परत मुंबईला जायचं होतं. त्यानंतर आम्ही इथे जे प्रवेशद्वार आहे तिथून आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर पहिलं तर वाटलं की छोटीशीच लाईन आहे, पण ती लाईन दर्शनासाठी नव्हती, नंतर समजलं. त्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मग आम्हाला सांगितलं की इथे उजव्या सोंडेचा गणपती आहे, तिथे पहिलं दर्शन घ्यायचं असतं. मग आम्ही उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आहे तिकडे गेलो आणि तिथे गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर पुढे आलो. पुढे आल्यानंतर सगळीकडे आम्हाला खंडोबाचं दर्शन झालं. त्याचबरोबर वेगवेगळे असे तिथे देवांचे मूर्ती वगैरे आहे, तिकडे आम्हाला दर्शन झालं. भरपूर लाईन असल्यामुळे काही लोक तिथे डायरेक्ट दर्शन देत होते आणि डायरेक्ट दर्शनचे पैसे पण मागत होते. पण असं दर्शन घेऊन काय फायदा ना, एवढ्या लांबून आपण येतो आणि दर्शन पण असं घेतलं तर त्याचा काय उपयोग. त्यानंतर आम्ही गेलो होतो इथे दर्शनाला. हे बघा, हे बघून मला असं वाटलं की थोडीशीच लाईन आहे, होऊन जाईल पटकन दर्शन. पण नंतर मला जे समजलं की हे एवढं जे आहे इथे आपण लाईन लावतोय तेवढाच खाली पण एक फ्लोअर आहे, अजून तेवढी लाईन आहे. आणि तो फ्लोअर बघा पूर्ण असा भरलेला होता. लोक अक्षरशः कंटाळून गेले होते. आणि तब्बल 3 तास लाईन लावल्यानंतर मग आम्हाला आई तुळजाभवानीचं दर्शन झालं होतं. आणि 3 तास लाईन लावून 3 मिनटंसुद्धा दर्शन झालं नव्हतं. पण ठीक आहे, असो, प्रत्येकाला दर्शन हवं असतं, त्यामुळे घाई गडबड करावीच लागते. आणि काही तिथे नवीन लग्न झालेले जोडपे आले होते, जे नवीन नवीन लग्न झालेलं होतं आणि देवदर्शनासाठी आले होते. त्यानंतर बघा इथे आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर हे एवढं छान सुंदर असं मंदिर वगैरे होतं.
किती छान वाटत होतं. फोटोज वगैरे काढले आम्ही. आणि आता ह्या ज्या बांगड्या आहेत या तिकडच्या फेमस बांगड्या आहेत तुळजापूरच्या, त्या पण आम्ही बांगड्या घेतल्या. त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि आम्हाला सगळं आवरूपर्यंत जवळजवळ 7 वाजले होते. आणि हे 7 वाजता बघा इथे लाईट लावली होती आणि एवढं छान वाटत होतं जेव्हा संध्याकाळचा परिसर. मला तर असं वाटत होतं की आज एक दिवस इथे राहावं, पण थोडी असं जमतं आपल्याला, आपले बाकीचे पण रुटीन असतातच ना. त्यानंतर आमचं काही ट्रेनचं रिझर्वेशन कन्फर्म नव्हतं, त्यामुळे मग आम्ही ट्रॅव्हल्सनेच आलो. आणि मग ट्रॅव्हल्सचा हा प्रवास झाला होता, जो की मला अजिबात आवडत नाही, पण ठीक आहे, आता काय करणार, कधी कधी आपल्याला करावा लागतो. त्यानंतर अद्विकाचं बघा चालू होतं, तिला नवीन नवीन सगळं आवडत होतं. तिचा पेपा पिगचा जो बेड होता तो तिला इथे मिळत होता, त्यामुळे ती खुश होती. आणि त्यानंतर आम्ही मग ट्रॅव्हल्सने प्रवास केला. थोडासा किचकट प्रवास झाला, पण ठीक आहे, ओके ओके. चला मग असं होतं आमचं देवदर्शन. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.